Hello friends and rangoli likers, welcome to Sandhya's Rangoli. सांज, संध्या, संध्याकाळ, सायंकाळ एकाच अर्थाचे पर्यायी शब्द. दिवसाचा शेवटचा भाग आणि रात्रीचा प्रारंभ या काळातील सौंदर्य निर्विवाद आहे आणि म्हणूनच सांज वेळ ही शांत, मंद मंद, धुंद धुंद आणि निवांत असते. सांज वेळ झाली की हळूहळू अंधारून येतं, सगळ्या सावल्या सावळ्या होत जातात. संध्याकाळ होत होत रात्रीकडे झुकू लागते. सांज ये गोकुळी सावळी सावळी या गीतातही या सांजवेळीचं वर्णन प्रत्यक्ष डोळ्यासमोर साकारत जातं. सुधीर मोघे यांनी शब्दबद्ध केलेल्या या गीताला संगीतबद्ध केलंय श्रीकांत मोघे यांनी आणि आपल्या सुराने संपूर्ण आसमंतात रंग भरणारी गायिका आशा भोसले यांचा गोड आवाज मनावर गारूड करून जातो. दूर काळोखात गडद काजळाच्या रेघेसारखी दिसणारी पर्वताची रांग, डोहात पडलेलं सावळं चांदणं, किती सुंदर कल्पना आहे नाही का? म्हणूनच हे गाणं मला पुन्हा पुन्हा ऐकावंसं वाटतं. वजीर चित्रपटातील हे गाणं अश्विनी भावे या नायिकेने पडद्यावर साकारलेलं आहे. चला तर आज हे गाणं आपण ऐकूया.
सांज ये गोकुळी सावळी सावळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी, सावळ्याची जणू सावली. सांज ये गोकुळी सावळी सावळी, सावळ्याची जणू सावली. सांज ये गोकुळी सावळी सावळी. धूळ उडवीत गाई निघाल्या, धूळ उडवीत गाई निघाल्या, श्यामरंगात वाटा बुडाला, श्यामरंगात वाटा बुडाला, परतती त्या सवे पाखरांचे थवे, परतती त्या सवे पाखरांचे थवे, पैल घंटा घुमे राऊळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी.
खरं तर ही इझी आणि सिंपल रांगोळी ज्यांना रांगोळीचा सराव करायचा आहे त्यांच्यासाठी आहे. सुरुवातीचे माझे काही व्हिडिओ असेच ट्युटोरियल आहेत. तुम्हाला जर ही रांगोळी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि खरंच मनापासून आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.